मागील 24 तासात नगर शहरात तब्बल 130 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याने शहर आणि परिसरात सीना नदीला पूर आलाय. परिणामी नालेगाव, दातारंगे मळा, सताळकर मळा यांसह अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरून जनजीवन विस्कळीत झालंय. गंभीर परिस्थितीची दखल घेत खासदार निलेश लंके यांनी स्वतः पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली आहे. ते पाण्यात उतरून नागरिकांपर्यंत पोहोचलेत, त्यांच्या हाल अपेक्षा जाणून घेतल्यात आणि आवश्यक मदतीचं आश्वासन देखील दिलंय. यावेळी खासदार लंके यांनी अहिल्यानगर महानगरपालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना तात्काळ नुकसानीची नोंद घेऊन रेस्क्यू आणि आपत्ती व्यवस्थापन पथके पाठवण्याचे निर्देश दिलेत. तसेच महावितरण अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून पाण्यात करंट जाण्याचा धोका टाळण्यासाठी वीज पुरवठा सुरक्षित करण्याचे आदेश दिलेत. पाहणी दरम्यान नगरसेवक योगीराज गाडे, विक्रम राठोड, दिलदार सिंग बीर, गिरीश जाधव, मंदार मुले, राकेश बोगवट, प्रथमेश महिंदरकर, ओम काले, शुभम मिरांडे, महेश शेलके, अक्षय नागपुरे आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार लंके यांनी नागरिकांच्या तक्रारी शांतपणे ऐकून घेतल्या आणि परिस्थिती नियंत्रणात येईपर्यंत सुरक्षित स्थळी हलवण्याचा सल्ला दिलाय. पावसामुळे प्रभावित झालेल्या क्षेत्रातील लोकांना मदत जाहीर करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे.